जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेने प्रगतीची घोडदौड कायम ठेवत चौऱ्याहत्तर लाख एकोणसत्तर हजारांचा निव्वळ नफा मिळवला असून सभासदांना नऊ टक्के लाभांश दिला जाणार आहे, अशी घोषणा बँकेचे चेअरमन राजगोंडा पाटील यांनी संस्थेच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. बँकेची वार्षिक सभा महेश सेवा समिती कार्यालयात खेळीमेळीत झाली. प्रतिमा पूजनानंतर संचालक चंद्रकांत बिंदगे यांनी स्वागत तर श्रद्धांजलीचा ठराव संचालक बाळासाहेब बरगाले यांनी मांडला. यानंतर चेअरमन पाटील यांनी अहवाल करताना मार्च दोन हजार पंचवीस अखेर बँकेच्या कारभाराची माहिती दिली आहे. ते म्हणाले, अहवाल सालात जिल्हा शिखर संस्थेकडून सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार प्राप्त झाला. बँकेचे सहा हजार पाचशे सभासद असून वसूल भागभांडवलात वाढ होऊन ते पाच कोटी तीन लाखांवर झाला, तर स्वनिधी अकरा कोटी पंधरा लाखांवर गेला. अहवाल सालात ठेवी बारा कोटी तेरा लाखांची वाढ होऊन एकूण ठेवी एकशे चव्वेचाळीस कोटी साठ लाखांवर झाल्यात. संस्थेने अहवाल वर्षात दहा कोटींवर कर्ज दिली असून एकूण कर्ज अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाखांवर आहेत. कर्जवाढीसाठी संचालकांची मोठी मदत होतीये. तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ व ओबीसी महामंडळ वसंतराव नाईक महामंडळ अंतर्गत एकशे पाच सभासदांना तेरा कोटी चौ चौऱ्याऐंशी लाख इतका कर्ज पुरवठा केला. आर्थिक दुर्बल घटकांना किमानपेक्षा अधिक असा पंच्याहत्तर पूर्णांक चोपन्न टक्के कर्ज पुरवठा केला असून पंचवीस लाखांच्या आतील कर्ज चोपन्न टक्केपेक्षा अधिक दिले. शून्य टक्के एन पी ए ठेवण्यात यश मिळालं आहे. बँकेने चोपन्न कोटी नव्याण्णव लाखांची गुंतवणूक केली असून बँकेला ढोबळ नफा एक कोटी चौदा लाख चाळीस हजारांचा झाला. तरतुदी वजा जाता चौऱ्याहत्तर लाख सत्तर हजारांचा निव्वळ नफा झाला. सभासदांना नऊ टक्के प्रमाणे लाभांश दिला जाणार आहे, अशी घोषणाही त्यांनी केली. येत्या वर्षात बँकेच्या चार शाखा स्थापन होणार आहेत, अशी माहितीही दिली. वार्षिक सभेत नोटीस वाचन व विषयपत्रिका वाचन मॅनेजर दीपक काटकर यांनी केला. सर्व विषय एकमताने मंजूर झाले. यावेळी ज्येष्ठ संचालक विलासराव गाताडे यांनी यावेळी लवकरच मोबाईल बँकिंग सेवा चालू होईल, तसेच बँकेसाठी नवी इमारत किंवा जागा याचा शोध चालू असल्याचं सांगितलं. यावेळी संस्था कुटुंब प्रमुख म्हणून गाताडे यांचा तसेच नूतन भाजपा शहर अध्यक्ष शशिकांत मोहिते व श्रीरंग खवरे तसेच हेरले आणि वसगडे येथील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते प्रकाश दत्तवाडे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, सुनील महाजन तसेच नंदू पाटील, राजू बचाटे यांच्यासह संचालक इरगोंडा पाटील, कमलाकर पालनकर, राजेंद्र शिरगुप्पे, भूषण शहा, राजकुमार पाटील, मधुकर पांढरे, दशरथ मोहिते, व्यंकटेश शहापूरकर, शोभा कडतारे, विजयश्री गौड, विजय कामत, संजय वनबट्टे सह अन्य हजर होते. शेवटी आभार व्हाईस चेअरमन गजानन लोंढे यांनी आभार मानले. वार्षिक सभेस मोठ्या संख्येने सभासद वर्ग हजर होता. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा, आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.